नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय मल्हार डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, 20 म्हशीचा पूर्ण गोठा विक्रीसाठी जय मल्हार डेअरी फार्म पनवेल सगळ्या म्हशी खरेदी केलेल्या आहेत मित्रांनो. आपण ह्या 20च्या 20 म्हशी, या सर्व म्हशी विक्रीसाठी आता प्रत्येक म्हशीचा नंबर, म्हशीचे डिटेल्स सांगणार आहे. इथे या ठिकाणचा पत्ता आहे गाव वडगाव शिंदे, तालुका खेड, जिल्हा पुणे, आळंदीपासून 5 किलोमीटरवर फार्म आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंचे गाभांसाठी वेळोवेळी फोन येत होते मित्रांनो. पूर्ण म्हशी विक्रीसाठी आता प्रत्येक म्हशीचे डिटेल्स सर्व तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. एक नंबर म्हशीपासून सुरुवात करू. भैयाजी इधर हटाव. एक नंबरची मुरा रेडी मित्रांनो, पहिल्या वेतातली वेलेली आहे. साधारणतः 11 लिटर दूध आहे दोन टायमाचं. मी स्वतः दूध बघितलेलं आहे, बघू शकता तुम्ही. कासाचं स्ट्रक्चर वगैरे चांगलं आहे. हिला पण मिल्क फेन वगैरे व्यवस्थित आहे आणि मिरची सडाची आहे. यांच्याच फार्मवर हरियाणाच्या म्हशीसोबत आल्या रेडी इधर घुमाव तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही रेडीची फिट कासाची, एकदम कासाची साईज वगैरे चांगली आहे. आणि हिच्या खाली रेडी आहे, ताजी वेलेली आहे. हिच्या खाली पण रेडी आहे, बघू शकता तुम्ही. ही रेडी आहे हिच्या खाली, साधारणतः 15-20 दिवसाची म्हैस रेडी वेलेली आहे. एक नंबर व्हिडिओमधली 11 लिटर दूध आहे दोन टायमाचं. मित्रांनो, क्रमांक सांगणार आहे, ज्या शेतकरी बंधूंना 1 नंबर, 2 नंबर असे 20पर्यंत क्रमांक आहे. तुम्हाला जर कुठली म्हैस खरेदी करण्यासाठी आवडली तर त्या क्रमांकाचा नंबर सांगा मला. 1 नंबरची आवडली, किंमत तुम्हाला फोनवर सांगितली जाईल. प्रत्येक म्हशीची किंमत तुम्हाला फोनवर सांगितली जाईल. ही हातात ही 3 3.5 आहे. ही 2 नंबरची म्हैस आहे व्हिडिओमधले. हे साईड हो पाहिजे. मोठ्या साईजची म्हैस आहे मित्रांनो, 8 महिने पूर्ण आहे, 9वा महिना चालू झालेला आहे. म्हशी साईज बघू शकता तुम्ही, कासाची साईज वगैरे, दुधाची क्षमता 17-18 17-18 लिटर मालकाने सांगितलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्या म्हशी दूधच्या आहेत. ज्या दुधावर आहे त्यांचं दूधसुद्धा मी स्वतः चेक केलेलं आहे 2 टाईम, रात्री आणि आज सकाळी स्वतः इथं उपस्थित राहून दोन्ही टाईम व्यवस्थित दूध चेक केलेलं आहे. म्हशीची साईज बघू शकता, दोन्ही साईडची कास वगैरे आणि सड वगैरे व्यवस्थित आहेत. व्हिडिओमधली 2 नंबरची म्हैस 8 महिन्याची गाभण. पूर्ण म्हशी साईज वगैरे बघू शकता. सगळ्या म्हशी सोडून दाखवू शकत नाही मित्र, पण साईज एकदम व्यवस्थित आहे. 2 नंबरमधली व्हिडिओमधली म्हैस 8 महिन्याची गाभण आहे. 3 नंबरची त्यांनी 8.5 महिने सांगितलेले आहेत, पण 8 महिन्याचीच धरा. म्हशीची साईज हिचीसुद्धा खूप स्ट्रॉंग आहे, चेहरा वगैरे, आणि प्युअर मुरा आहेत मित्रांनो म्हशी. काही म्हशी 2-3 जाफरासुद्धा त्यासुद्धा दाखवतोय. चेहऱ्याची साईज वगैरे बघू शकता. गाभणसाठी भरपूर फोन येतात मित्रांनो आता दिवसागणित. हिचे पण सडांची साईज वगैरे व्यवस्थित आहेत, सडातलं अंतर वगैरे, जेणेकरून ह्या म्हशी अशा तुम्हाला दाखवतोय. घुमत ये साईड पाहिजे इधर, की तुम्ही व्हिडिओवर सुद्धा म्हशी घेऊ शकतात.
पूर्ण म्हशीची सगळी साईज आणि ज्या म्हशीमध्ये जर फॉल्ट असेल ते सुद्धा क्लिअर सांगितलं जाईल मित्रांनो. तर ही म्हशी साईज बघू शकता, उन्हामुळे थोडा कॅमेरा चमकतो पण सडं एकदम व्यवस्थित आहेत. कुठलीलाही काय बादबटा असेल तो सुद्धा सांगितलं जाईल. तर ही 3 नंबरमधली व्हिडिओमधली म्हैस आहे, 8 महिन्याची गाभण आहे. हिचे सुद्धा सड वगैरे बघा, कासाचं स्ट्रक्चर कसं असेल व्याल्यानंतर हे आता लक्षात येतं जाणकार मंडळीला. 3 नंबरमधली 8 महिन्याची गाभण. घुमातो भैयाजी. 4 नंबरची म्हैस आहे, ही सुद्धा 8 महिन्याचीच गाभण आहे. थोडी शिंगडी मोठी आहे. इसने कितना दूध दिया भैया जी?
16-17 लीटर।
16-17 लिटर सांगतो भैया, घुमा दे. 4 नंबरची व्हिडिओमधली 8 महिने पूर्ण आहे, तर हिचं पण दूध बंद आहे. 15-16 लिटरची क्षमता आहे मित्रांनो. एखाद 2 लिटर तुम्ही आपल्या क्षमतेवर इकडं तिकडं धरू शकता, पण दूध लाईनच्या म्हशी आहेत, सगळ्या दुधाच्याच म्हशी आहेत आणि तब्येती पण चांगल्या आहेत. आता कुठलीही म्हैस अगदी दुबळी वगैरे नाही आहे. तर ही 4 नंबरमधली 8 महिन्याची गाभण आहे. 20 म्हशीचा ही 5 नंबरमधली जाफराबादी म्हैस आहे मित्रांनो, थोडी जाफरा किंवा मुरा. पण हिने किती दूध दिलेलं भैयाजी?
ये दिया है ताजी जन 11-11 लीटर दूध है।
भैया सांगतो मित्रांनो, टायमाचं 11 लिटर दूध दिलेलं आहे. मिल्क फेन वगैरे 2 इंची पाईपलाईनच आहे, बघू शकता तुम्ही, खूप मोठी मिल्क फेन आहे. आणि सडातलं अंतर वगैरे आत्ता 11-11 लिटर, 5 महिन्याची गाभण आहे आणि आत्ता साधारणतः 8 लिटर दूध आहे 2 टायमाचं म्हशीला.
11-11 ताजी जमती है जब 11-11 लीटर दूध देती है।
चमडी वगैरे हिची पण पातळ आहे आणि कासाची साईज खूप स्ट्रॉंग आहे. अंतर वगैरे चेहरा वगैरे तुम्ही बघू शकता. या साईडनी पण मिल्क फेन बघा, एकदम दूध लाईनची पाईप आहे आणि हे मिल्क फेन दर्शवते की म्हैस दुधाची आहे. लिटर 2 लिटर तुम्ही इकडं तिकडं धरू शकता, पण म्हैस दूध लाईनची आहे. कासाची साईज अंतर बघा, आज ड्रायमध्ये साधारणतः वर्षाची वेलेली म्हैस आहे, तरी सडातलं अंतर वगैरे व्यवस्थित एकदम. व्हिडिओमधली 5 नंबरची म्हैस, 5 महिने गाभण, 8 लिटर दूध. पाठीमागून पण सडातलं अंतर वगैरे व्यवस्थित आहे. 5 नंबर. ही 6 नंबरची व्हिडिओमधली म्हैस आहे, ही खाली म्हैस आहे. हिला साधारणतः 3-3 लिटर दूध आहे. त्यांच्याकडे टोनगा आहे, लागलेलं आहे त्यांनी सांगितलेलं आहे, पण मित्र लागलेली आपण खालीच धरायची. मोठ्या मापाची रेडी आहे, ही खाली आहे. जर खालीमध्ये कोणी इंटरेस्टेड असेल खाट्या म्हशीसाठी, चांगल्या म्हशीसाठी फोन येत असतात आधीमध्ये, तर तुम्ही ट्राय करू शकता. फुल साईजची रेडी आहे, हरियाणाचीच रेडी आहे. दुसऱ्या तिसऱ्या काहीतरी वेतातली असू शकते, एक्झॅक्ट आपल्याला व्यात माहीत नाही तिचं, पण हिचं पण खालचं स्ट्रक्चर वगैरे चांगलं आहे. हिला पण मिल्क फेन वगैरे आहेत. 6 नंबरची म्हैस आहे व्हिडिओमधली, खाली म्हैस आहे, 6 लिटर 2 टायमाचं दूध आहे. ही 7 नंबरची खंडी म्हैस आहे, 4 महिन्याची गाभण आहे आणि 8 लिटरच्या आसपास हिला दूध आहे. हिचे पण सड वगैरे, हिचे पण मिल्क फेन वगैरे या फार्मवर बघितलं मित्रांनो, मिल्क फेनवर खूप यांनी जोर दिलेला आहे. सगळ्या म्हशींच्या मिल्क फेन खूप मजबूत आहेत, म्हणजेच दूध लाईनच्या म्हशी आता. धीरे धीरे भैया, धीरे, डराव मत उसको. 7 नंबरची म्हैस आहे, हिचेसुद्धा दुधाची क्षमता 15-16 लिटर मालकांनी सांगितलेली आहे. हिची पण मिल्क फेन बघू शकता तुम्ही. सड वगैरे सगळ्यांचे चेक केलेले आहेत, व्यवस्थित आहे. ज्यांचं नसेल ते सुद्धा सांगितलं जाईल व्हिडिओमधले. 4 महिन्याची गाभण, 8 लिटर दूध, 7 नंबरची. ही 8 नंबरची म्हैस आहे, ही सुद्धा 4 महिन्याची गाभण आहे, हिला पण 8 लिटर दूध आहे. 8 नंबर म्हैस आहे, बघू शकता. हिची पण कास वगैरे व्यवस्थित आहे. डोक्यावर थोडा टीका आहे चांद्रा. हिचे सुद्धा सड वगैरे व्यवस्थित आहेत. हिला पण 8 लिटर दूध आहे आणि 4 महिन्याची गाभण आहे. गाभणसाठी भरपूर फोन असतात मित्रांनो. तर ह्या सगळ्या म्हशी उन्हाळ्यात येणार आहेत. आता सीझन संपतच आलेला आहे, दिवाळी संपली न चांगल्या म्हशीला कधीही बाजार असतात हे सगळ्यांना माहिती आहे. तर ह्या प्रत्येक म्हशीच्या किमतीसाठी नंबर सांगा तुम्हाला, मी माझाच नंबर असणार आहे मित्रांनो, त्या नंबरवर तुम्हाला मी किंमत सांगितली जाईल. ही 9 नंबरची म्हैस आहे. ही म्हैस लागलेली असं त्यांनी सांगितलेलं आहे, पण म्हशीला 10 लिटर दूध आहे. ह्या म्हशीसुद्धा मिल्क फेन बघू शकता, पूर्ण पाईप आहे. 10 लिटरचं 9 झालं असेल, पण तेवढं 9 पक्का दूध आहे. खालची साईज वेल्यानंतर हिचं भरपूर दूध सांगितलेलं आहे मित्रांनो, 18 लिटर 19 लिटर दूध दिलेलं आहे असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. आणि मोठ्या मापाची म्हैस आहे. घुमा दे भैयाजी. सड वगैरे पण हिचे पण व्यवस्थित आहेत आणि फुल साईजची म्हैस आहे. अंतर वगैरे व्यवस्थित आहे, बघू शकता तुम्ही. आता मी जास्त जवळून जर घेतलं तर म्हैस मोठी किती लक्षात येत नाही, पण म्हैस व्यवस्थित आहे. इकडून बघा मिल्क फेन ह्या साईडनी पण, कासवर पण मिल्क फेन आहेत आणि मिल्क फेन एकदम स्ट्रॉंग बघायला भेटल्या मला यांच्याकडे. 9 नंबरची म्हैस खाली आहे, 10 लिटर दूध आहे. पाठीमागून पण बघू शकता तुम्ही म्हशी व्यवस्थित सगळ्या. तर ज्या ज्या म्हशी तुम्हाला आवडतील, खरेदी करायच्या असतील तर आपला नंबर दिलेलाच आहे लगातार व्हिडिओमध्ये नंबर. ही व्हिडिओमधली 10 नंबरची म्हैस आहे मित्रांनो, 4 महिन्याची गाभण आहे. हिला पण मिल्क फेन अतिशय चांगली आणि सडांची साईज बघा, एक साईजमध्ये सड आहे, चारही पण व्यवस्थित ताजीमध्ये. हिची पण कासाची साईज वगैरे चांगली असेल. 4 महिन्याची गाभण आणि 8 लिटरच्या आसपास दूध आहे. घुमा दो भैयाजी ये साईड में. आत्तासुद्धा कास आहे. आता आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो, साधारणतः 4 वाजताचा व्हिडिओ आहे. 7, 6, 6:30ला दूध निघालते ना भैयाजी, 6, 6:30, मग 1-1.5 तास आधी काढतोय मित्रांनो, जरा उजेड असेल त्याच्यामुळं. तर ही 10 नंबरची व्हिडिओमधली म्हैस आहे, 4 महिने गाभण, 8 लिटर दूध. बघू शकता या साईडने पण मिल्क फेन वगैरे. तुम्हाला म्हैस पूर्ण पायापासून खुरात वगैरे सगळ्या म्हशी व्यवस्थित आहेत, कोब्यावर असल्यामुळं खुरामध्ये वगैरे काही प्रॉब्लेम नाही आहे. 10 नंबरची म्हैस, ही बाजूची पण हिचं एक सड खराब आहे, त्याच्यामुळे ही सोडलेली मालकांनी. तर आता 11 नंबरपासून या साईडला ही सुद्धा पूर्ण साईड आहे. ही साईड पीस को हटा दो.
11 नंबरची म्हैस आहे मित्रांनो. हिचं पण खूप त्यांनी चांगलं दूध सांगितलं. आम्ही सकाळी बघितले 6 लिटरच्या आसपास एक टायमाचं दूध आहे, 2 टायमाचं 12 लिटर आणि 50 ते 55 दिवसाची लागवड झालेली आहे. ही चेक पास झालेली नाही आहे. किटवर चेक होऊ शकते पण एवढा टायमिंग नव्हता, त्याच्यामुळे ही किटवर चेक केलेली नाही आहे. पण 50 दिवसाची लागवड झालेली आहे आणि 12 लिटरच्या आसपास दूध आहे. ताजीमध्ये पण हिचं खूप चांगलं दूध सांगितलेलं आहे.
हाँ, हाथ पे है भैंस.
दोनों टाईम हात पेलक, दोन्ही टाईम हातावर लागती आणि एकदम शांत आहे.
हाँ,
कुणी जरी आला तरी हे बघू शकता, चमडी वगैरे एकदम पातळ आहे. 11 नंबरची म्हैस दोन्ही साईडने तुम्हाला दाखवतो. लांबी वगैरे हरियाणाच्या म्हशीची समजती हिची पण, आणि शांत आहे एकदम. सकाळी 1 मिनिटात उतरली. माश्या भरपूर चावतात तिथं, माश्या आहेत त्याच्यामुळं. 50 दिवसाची लागवड, 12 लिटर हिला दूध आहे. आणि ही 3 सडी मित्रांनो हरियाणाचीच म्हैस आहे, ओल्ड ब्लड लाईनची. ह्या म्हशीची धार मी बघितली, खूप चांगली धार आहे. आणि हिची मिल्क फेन वगैरे ह्या म्हशीची त्यांनी पाठीमागं काय प्रॉब्लेम झाला तर वाचवली मित्र, ऑपरेशन केलं होतं. आणि मालकाची जिद्द खूप होती. चांगली म्हैस होती, 18-19 लिटर दूध दिली साधारणतः 5 वर्षापूर्वी म्हैस त्यांच्या फार्मवर आहे. तर त्यांनी ऑपरेशन करून पण वाचवली, फुल सक्सेस झाली. ही सुद्धा म्हैस 50 ते 60 दिवसाची लागवड आहे आणि हिला पण आता जवळजवळ 9 लिटरच्या आसपास पक्क 2 टायमाचं दूध आहे. आत्ता ही मिल्क फेन वगैरे हिची पण चांगली आहे आणि ही पण हातावर उतरते दोन्ही टाईम. घुमातो. हिचं एक सड फ्रॅक्चर झालेलं आहे पुढचं, हे बघू शकता. ह्या साईडचं सड आहे, ते सड नाही पण 3 सडात एवढी स्ट्रॉंग धार आहे आणि खूप चांगली म्हैस आहे. ह्या ज्या 50-60 दिवसात सांगितल्या त्याने गाभण निघण्याची शक्यता आहे, पण खाली आता सध्या दुधावरच आहेत म्हणून. ही म्हैस 12 नंबरची, 13 नंबरची, ही 3 सडी म्हैस 12 नंबरची आहे. त्याच्या आधीची 11ची 3 सडी 12 नंबर. आणि ही 13 नंबरची म्हैस मित्रांनो, हिला 14 लिटरच्या आसपास दूध आहे 2 टायमाचं. एक साधारणतः महिन्याच्या आसपासची वेलेली आहे. 15 लिटर, 15 दिन की 15 दिवसाची वेलेली सांगतोय मित्रांनो, मी महिन्याची ऐकलं होतं.
15 दिन की ब्यान है.
15 दिवसाची वेलेली आहे, 14 लिटर दूध आहे, दुसऱ्या वेतात वेलेली आहे. हिची पण मिल्क फेन वगैरे चांगली, कासाची साईज चांगली आहे आणि हिची पण धार वगैरे व्यवस्थित आहे एकदम. चेहरा वगैरे घुमवतो ही साईड थोडा. 13 नंबरमधली व्हिडिओमधली म्हैस आहे मित्रांनो. स्ट्रक्चर बघू शकता कासाचं वगैरे चांगलं आहे, हाईट वगैरे पण चांगली आहे. तर ही पण म्हैस आहे 13 नंबरची. ही इसको हटा दे. 13 नंबर आणि ही 14 नंबर व्हिडिओमधले. शिंगात थोडी जाड शिंगड्याची पगडीची मित्रांनो. ही पण हरियाणाचीच म्हैस आहे, पण खाली पाईप खूप मोठा आहे, 2 इंची पाईप आहे हिला पण. आणि दूध लाईनची चांगली आहे, 15 लिटरच्या आसपास आता दूध आहे. पाठीमागचं एक सड थोडं कमी आहे पिळायच्या बाजूचं, ते मी सकाळी दूध काढून बघितलं आहे, पण म्हैस चांगली आहे. कलर वगैरे चेहरा वगैरे एकदम व्यवस्थित आहे.
नस वगैरे बघू शकता मित्रांनो, मिल्क फेन आणि अशा मिल्क फेनच्या म्हशी नक्कीच चांगल्या असतात, दूध वगैरे चांगले देतात. आँख में थोडा व्हाईट आहे का हे? हिच्या डोळ्यात थोडं पांढरं टीकसारखं आहे. हां हां हां, डोळ्यात थोडं पांढरं व्हाईटसारखं आहे मित्रांनो.
हल्का से है, हल्का हल्का।
टीक आहे का काय ते समजत नाही, पण आहे पांढरं. तर हिचं एक पाख असं दिसतं, ते एक साईडचं थोडं पाठीमागचं सड कमी आहे, पण म्हैस 15 लिटर दूध आहे आत्ता म्हशीला. ताजीमध्ये 22 लिटरच्या आसपास दूध दिलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. 2-3 वर्षापासून ही पण म्हैस त्यांच्याच फार्मवर आहे. 14 नंबरची म्हैस. ही 15 नंबरची म्हैस आहे मित्रांनो, मोठ्या साईजची म्हैस आहे. हिला 9 लिटर. कितने दिन की बच्चा? एक महिना हो गया किसको? महिने दीड महिन्याची वेलेली आहे एक्झॅक्ट भैया, एक महिन्याची ना, एक महिन्याची मोठी म्हैस आहे, तगडी म्हैस आहे, पण एक पाठीमागचं सड आहे, थोडं जाडपणा आहे सडामध्ये.
एक महीना हो गई है।
दूध वगैरे व्यवस्थित येतं, पण धार थोडी छोटी आती आहे.
नहीं, धार अच्छी अच्छी है, लेकिन उसमें क्या है, थोड़ा मोटा होता है बस।
धाराची आहे. हां हां, धार वगैरे व्यवस्थित आहे, मोठी म्हैस आहे, फक्त थोडं मोठं होतं सड. या पाठीमागचं पिळायच्या बाजू, पिळायच्या अपोजिट बाजूचं दूध वगैरे काढायचं काही प्रॉब्लेम नाही आहे.
हाँ, दूध निकालने में दिक्कत नहीं उसकी।
15 नंबरची म्हैस आहे मित्रांनो व्हिडिओमधली. म्हैस एकदम स्ट्रॉंग तब्येतीने आहे आणि कवळी पण म्हैस आहे, तिसऱ्या वेतातली असेल किंवा चौथ्यातली पण असेल, पण म्हैस चांगली आहे. तर ही 15 नंबर, ही 16 नंबर व्हिडिओमधले 16 नंबरची म्हैस आहे मित्रांनो, जाफरी आहे, पण हिला 3-3 लिटर दूध आहे आणि दोन्ही बाजूने एक एक एक्स्ट्रा सड आहे. ही जाफरी आहे, दोन्ही बाजूने एक एक सड आहे, 3-3 लिटर दूध आहे हिला. 6 सडांची आहे. घुमा दो साईड भैया जी इसको. 16 नंबरची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एकूण दोन्ही साईडने हिला 3 लिटर दूध आहे, पण 6 सड आहेत हिला. कवळी म्हैस आहे वयाने, पण 6 सड आहेत, त्याच्यामुळं ही 17 नंबरची व्हिडिओमधले 17 नंबरची म्हैस आहे. हिला 12 लिटरच्या आसपास दूध आहे, आहे ना
12 लीटर है। हाँ, 12 लीटर दूध है, हाथ पे है भाई।
हात पे. ही पण हातावर लागते 12 लिटर. हिची कास जरी दिसत नसली तरी फिट कासाची, घुमा दो साईड थोडा, फिट कास आहे एकदम, दूध देते. आम्ही दूध बघितलेलं आहे दोन्ही टाईम, मी खात्री स्वतः केलेली आहे दुधाची.
लई गरीब भैंस है।
लय गरीब आहे, दोन्ही टाईम दूध देते, लय गरीब आहे बोलतो भैया. आणि बघितलं मी हाता उतरते. ही पण मोठ्या साईजची म्हैस आहे, 17 नंबरची म्हैस आहे, 12 लिटर दूध. ही पण 20-25 दिवसाची किंवा महिन्याच्या आसपासची वेलेली आहे, तब्येत वगैरे चांगली आहे. 18 नंबरची म्हैस आहे जाफरा. 18 नंबरची म्हैस आहे जाफराबादी. हिने खूप चांगलं दूध दिलेलं आहे असं सांगितलेलं आहे.
हाँ, दूध अच्छा दिया है,
हां, 16-17 16-17 लिटर दूध दिलेलं आहे असं सांगितलेलं आहे. ही सोडलेली मित्रांनो 9 महिने म्हशीला पूर्ण झालेली, तर 9 महिन्याची गाभण आहे जाफरामध्ये. आणि सडाला जरी तो पांढरा डाग दिसत असेल तरी जखम होऊन गेलेली, पण आतमध्ये जाडपणा किंवा काही फॉल्ट नाही आहे.
कुछ नहीं है फॉल्ट, कुछ नहीं है।
मी स्वतः चेक केलेले आहे चारी सड हिचे. पांढरं जरी ती जखम झाली होती त्यांच्याकडून काही कारणास्तव आधी, पण जखम झाल्यावर काही वेळेस जाडपणा असतो सडामध्ये, तसा कुठलाही जाडपणा वगैरे नाही किंवा धार बारीक वगैरे नाही, व्यवस्थित धार आहे.
18 नंबरची म्हैस आहे, 9 महिने गाभण. ही 19 नंबर म्हैस आहे, जाफरा किंवा मुरा क्रॉसमधली म्हैस आहे, पण ही पण चांगल्या दूध लाईनची आहे सांगितलेली त्यांनी.
हाँ, दूध चांगला है इसमें भी दूध चांगला है।
19. हा दूध चांगलं आहे ना?
हाँ, धार भी व्यवस्थित है, कोई दिक्कत नहीं।
हिची धार बी चांगली आहे, व्यवस्थित आहे. हिची पण मिल्क फेन वगैरे चांगली आहे. व्हिडिओमधली 19 नंबरची म्हैस 8 महिने गाभण आहे. वेल्यानंतर 16 ते 18 लिटरच्या आसपास दूध दिलेलं आहे. चौक वगैरे व्यवस्थित आहे सगळ्या म्हशी. प्रत्येक म्हशीमध्ये जे जो काय तुम्हाला फॉल्ट आहे किंवा क्युरी आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे मित्रांनो. ह्या सगळ्या म्हशी इथं विक्रीसाठी आता 19 नंबरची म्हैस झाली. 20 नंबरची म्हैस आहे, घुमावतो साईड. ही खूप चांगली म्हैस आहे मित्रांनो, ज्याला ब्रीडिंग करायची, ज्यांना सांभाळायची, दूध लाईनमध्ये काम करायचं आहे त्यांच्यासाठी म्हैस आहे. भैयाच्या सांगण्याप्रमाणे आणि माझ्या बी अंदाजाप्रमाणे खूप चांगलं दूध आहे. 20 लिटरच्या आसपास, 20 लिटरच्या आसपास दूध दिलेलं आहे मित्रांनो.
हाँ, 20 लीटर दूध है,
20 18 किलो का होईना दूध धरा तुम्ही, पण म्हैस खूप क्वालिटीची आहे. ह्या सगळ्या म्हशी जुन्या जुन्या आलेल्या आहेत हरियाणामधून.
हाथ पे है।
साधारणतः 5 वर्षापूर्वीचा हा माल आहे मित्रांनो. हा त्यांचा खूप जुना धंदा होता आणि हातावर उतरते दोन्ही टाईम. आता ही 20 नंबर म्हशीचे 4 महिन्याची पूर्ण, 4.5 महिन्याची, पण 4च धरले आपण, 4-4.5 महिन्याची गाभण आहे आणि 9 लिटर 2 टायमाचं थंड दूध आहे.
हाँ,
कासाचे स्ट्रक्चर वगैरे बघू शकता. वेल्यानंतर किंवा जवळ आल्यावर मांडीवर असल्यावर कास किती करल, शेपटाची साईज बी, तिच्या नाकावर धार मारायची, खोराक नाही टाकायचं तरी उतरली दोन्ही टाईम, सकाळी बी आणि रात्री पण.
खाली धार मारने का 2 मिनट में दूध छोड़ दी।
हिच्यामध्ये बादबट्टा किंवा काय फॉल्ट नाही, चौक वगैरे व्यवस्थित आहे. घुमवतो साईड थोडा.
चल हट.
तर मित्रांनो, ह्या तुम्हाला सगळ्या म्हशी दिसल्या असतील, समजल्या असतील. ही सगळ्या म्हशींची धार, ज्या ज्या म्हशीमध्ये जे जे क्युरी आहेत, प्लस पॉईंट आहेत, ते सगळे तुम्हाला सांगितलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणचा पत्ता आहे वडगाव शिंदे, हा आळंदीपासून साधारणतः 5 किलोमीटरवर फार्म आहे यांचा. 20 नंबर आणि 20 म्हशी दाखवलेल्या आहेत मित्रांनो तुम्हाला विक्रीसाठी. प्रत्येक म्हशीची तुम्ही नंबर सांगा, तुम्हाला किंमत सांगितली जाईल. तुम्ही आले समोर नाही आले, ऑनलाईनसुद्धा ह्यातली कोणतीही म्हैस तुम्हाला कोणत्याही ठिकाणी येऊ शकते. आणि जे सांगितलेली माहिती आहे ती एकदम माहिती खरी आणि व्यवस्थित आहे, याच्यामध्ये कुठेही काही गोष्टी केलेल्या नाही आहेत. तर मित्रांनो, बरेच दिवस झालं व्हिडिओ नव्हता चॅनलवर. आपल्या चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. सगळ्यांचे जे सबस्क्रायबर्स आपले फॉलोअर्स आहेत, आपले हितचिंतक आहेत सगळे, चांगले वाईट सगळ्यांना मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, चांगले चांगले व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न आहे. तर जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे. मित्रांनो, आपला नंबर व्हिडिओमध्ये लगातार असणार आहे. आपल्या नंबरला कॉल करा. कोणाचे व्हिडिओ जरी बनवायचे असतील तरी आपल्या जय मल्हार डेअरी फार्म यूट्यूब चॅनलच्या नंबरशी संपर्क करा. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.